नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुघलांचा इतिहास आणि मराठ्यांचा इतिहास यावरील पोलीस भरतीला विचारले गेलेले प्रश्न. B F C Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेले बेल आयकॉन क्लिक करून घ्या, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. अगोदर आपण पाहणार आहोत मुघलांचा इतिहास. चला मग पाहूया. कोणत्या मुघल सम्राटाच्या काळात ईस्ट इंडिया कंपनीने भारतातील पहिला कारखाना स्थापन केला? अकबर, जहागीर, शहाजहान, औरंगजेब. भंडारा पोलीस दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे. आपले आन्सर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे मित्र. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर दोन, जहागीर. जहागीर मुघल सम्राटाच्या काळात ईस्ट इंडिया कंपनीने भारतात पहिला कारखाना स्थापन झाला. पहिली वखार सुरत येथे आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? बाबर व इब्राहिम लोधी, मराठे व अब्दाली, अकबर व हेमू, बाबर व रानसंग. मुंबई लोहमार्ग पोलीस दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर एक, बाबर व इब्राहिम लोधी. पानिपतची पहिली लढाई उत्तर भारत पानिपत शहराजवळ पंधराशे सव्वीस साली अफगाण योद्धा बाबर व लोधीवंशीय इब्राहिम यांच्यामध्ये झालेले होती. या लढाईने भारतात मुघल साम्राज्याचा पाया रोवला गेला. या लढाईत इब्राहिम लोधी मारला गेला. पाहूया पुढचा प्रश्न. इसवी सन पंधराशे सहा या आपली राजधानी दिल्लीहून आग्रा कोणी हलवली? मोहम्मद तुघलक, अल्लाउद्दीन खिलजी, सिकंदर लोधी, इब्राहिम लोधी. पुसदगाव एस आर पी एफ दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर तीन, सिकंदर लोधी. पंधराशे सहा मध्ये सिकंदर लोधी राजधानी दिल्लीहून आग्रा येथे हलवली, म्हणून त्यांना आग्रा शहराचा निर्माता म्हणतात. लोधी घराणे अफगाणिस्तानचे होते, म्हणून त्यांना पठाण असेही म्हणतात. सिकंदर लोधी तर इब्राहिम लोधी सत्तेवर आला. त्याच वेळी बाबराने भारतावर हल्ला केला व त्या बाबर विजयी झाला. बाबर हा पहिला मुघल राजा होता. पाहूया पुढचा प्रश्न. कुतुब मिनारची उंची किती मीटर आहे? ऑप्शन नंबर एक त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याण्णव व शंभर. पालघर पोलीस दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. कमेंट बॉक्समध्ये आपले आन्सर सांगायचे आहे मित्रांनो. याचा आन्सर ऑप्शन नंबर एक त्र्याहत्तर. कुतुब मिनाराबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. कुतुब मिनाराची बांधणी झालेली आहे अकराशे त्र्याण्णव. बांधणारा राजा कुतुबुद्दीन ऐबक. स्थळ दिल्ली. उंची त्र्याहत्तर मीटर. दर्जा जगातील वारसा स्थळ. पाहूया पुढचा प्रश्न मित्रांनो.
पुढे पाहणार आहोत मित्रांनो आपण मराठ्यांचा इतिहास. चला पाहूया. दुसरे इंग्रज मराठा युद्ध टिंबटिंब ठिकाणी झालेले आहे. मुंबई, पुणे, अडगाव, आसई. जालना चालक दोन हजार एकवीस, सोलापूर ग्रामीण चालक दोन हजार तेवीस दोघी ठिकाणी प्रश्न विचारला गेला आहे मित्रांनो हा. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर चार आसाई. दुसरे इंग्रज मराठा युद्ध हे मराठा साम्राज्य व ईस्ट इंडिया कंपनी यांच्यात इसवी सन अठराशे तीन ते अठराशे पाच दरम्यान झाले. महाराष्ट्रात जालना जिल्ह्यात आसाई, अकोला जिल्ह्यात अडगाव तसेच चिखलदऱ्याजवळील गविलगड येथे वेलेस्लीने मराठ्यांचा निर्णायक पराभव केला. पाहूया पुढचा प्रश्न. पानिपतचे तिसरे युद्ध टिंबटिंब वर्षी झाले. सतराशे एकसष्ट, सोळाशे अठ्ठ्याऐंशी, पंधराशे सव्वीस, पंधराशे छप्पन. जालना पोलीस दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर एक सतराशे एकसष्ट. पानिपतचे तिसरी लढाई चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी मराठा साम्राज्य आणि अहमद शहा अब्दाली यांच्यात झाली. पानिपतचे पहिले युद्ध पंधराशे सव्वीस बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यात झाले होते मित्रांनो. आणि पानिपतचे दुसरे युद्ध पंधराशे छप्पन अकबर आणि हेमू यांच्यात झाले होते मित्रांनो. पानिपत हे हरियाणा राज्यात आहे. पाहूया पुढचा प्रश्न मित्रांनो. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणते ग्रंथ लिहिले? नायिका भेद, सात शतक, बुधभूषण यापैकी सर्वच. यवतमाळ पोलीस दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न खूप छान आहे. आपले आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहेत मित्रांनो. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर चार यापैकी सर्वच. छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण, नखशिख, नायिका भेद, सात शतक हे चार ग्रंथ रचले. पाहूया पुढचा प्रश्न. सात जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी कोणता गडावर शिवरायांचे राजाभिषेक संपन्न झाले? राजगड, शिवनेरी, प्रतापगड, रायगड. अहमदनगर पोलीस दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. त्याचे आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर चार रायगड. अहमदनगर शिवाजी महाराजांचे राजाभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर ज्येष्ठ महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्याच्या तेराव्या दिवशी झाला. पाहूया मित्रांनो पुढचा प्रश्न.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर अभिषेक टिंबटिंब रोजी झाला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, सहा जून सतराशे चौऱ्याहत्तर, सहा जानेवारी अठराशे चौऱ्याहत्तर, सहा जानेवारी पंधराशे चौऱ्याहत्तर. नांदेड पोलीस दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर एक, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी अर्थात सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर पुरोहित गंगाभट यांच्या मार्गदर्शनाने वैदिक पद्धतीत संपन्न झाला. पाहूया पुढचा प्रश्न. शिवाजी महाराजांच्या आठ सदस्य परिषदेत खालीलपैकी कोणाकडे अर्थमंत्री होते? पेशवा, अमात्य, सुमंत, पंडितराव. भंडारा पोलीस दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. त्याचे आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर दोन, अमात्य. अमात्यचे काम साम्राज्याचा हिशेब तपासणे होते. पहिले अमात्य रामचंद्र निकंठ मुजुमदार. पाहूया पुढचा प्रश्न. शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळात प्रधानमंत्र्यांना काय म्हणतात? पेशवा, सचिव, मंत्री, मता. भंडारा पोलीस दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा पण. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर एक, पेशवा. पंतप्रधान मोरोपंत त्र्यंबक पिंगळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळातील प्रथम क्रमांकाचे सर्वोच्च मंत्री असायचे मित्रांनो. पाहूया पुढचा प्रश्न. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचे समावेश न होता? चित्रदुर्ग, कार्त, पंढरपूर, कळवण. वर्धा पोलीस दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न मित्रांनो हा. आपले आन्सर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे. याचे आन्सर असणार आहे मित्रांनो ऑप्शन नंबर तीन, पंढरपूर. शिवाजी महाराजांच्या स्थापन केलेल्या शिवराज्यामध्ये पंढरपूरचा समावेश होत नाही. पाहूया पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर खालीलपैकी कोणत्या साली स्वारी केली? सोळाशे शेहेचाळीस ते सोळाशे सहासष्ट, सोळाशे सहासष्ट ते सोळाशे सत्तर, सोळाशे अडुसष्ट ते सोळाशे सहासष्ट, सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सत्तर. ठाणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. आन्सर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहेत. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर चार, सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सत्तर.
शिवाजी महाराजांनी जानेवारी सोळाशे चौसष्ट मध्ये मुघल साम्राज्यातील अतिश्रीमंत शहर सुरतेवर हल्ला करून शहर लुटून नेले. सोळाशे सत्तर मध्ये सुरताची दुसरी बरखास्ती झाली. पाहूया पुढचा प्रश्न. शिवाजी महाराजांच्या राज्य अभिषेकासाठी टिंबटिंब हा इंग्रज वकील उपस्थित होता. Richard Taylor, Philip Gifford, Heavy Revend, Henry Oxenden. Thane ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूयाचे आन्सर ऑप्शन नंबर चार, हेनी ऑक्सिडेंट. राज्य अभिषेक सोहळ्याला देश विदेशातून मंडळ आणि मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात हेनी ऑक्सिडेंट रायगडावर उपस्थित होता. खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात आधी जिंकला? तोरण, रायगड, राजगड, सिंहगड. चंद्रपूर पोलीस दोन हजार तेवीस आणि नवी मुंबई एस आर पी एफ दोन हजार एकवीस ला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. आपला आन्सर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचा आहे मित्रांनो. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर एक, तोरण. तोरण किल्ला हा पुणे जिल्ह्यातील अतिदुर्गम आणि अतिविशाल किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. तोरण किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जिंकून घेतला होता. तोरण किल्ल्याचे दुसरे नाव प्रचंडगड आहे. पुणे पासून तोरण किल्ला तर साठ किलोमीटर आहे. पाहूया पुढचा प्रश्न मित्रांनो. बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला? राजाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राज शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज. आपला आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे मित्रांनो. त्याचे आन्सर असणार आहे मित्रांनो ऑप्शन नंबर चार, छत्रपती संभाजी महाराज. बुधभूषण हा छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेत दोन खंडामध्ये लिहिलेले ग्रंथ आहे. या ग्रंथात महाराजांनी प्रशासन कसे चालवावे, काय नियम असावे याचे विवेक केला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. मराठ्यांनी ज्या अटकेवर सतराशे अठ्ठावन्न मध्ये आपला ध्वज फडकवलेला ते अटक नावाचे ठिकाण सध्या कुठे आहे? पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान. वर्धा पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. याचे आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर एक, पाकिस्तान. अटक तथा कॉम्पेबेलापूर हे पाकिस्तानाच्या पंजाब प्रांतातील शहर आहे. सतराशे सत्तावन्न साली पेशव्यांनी अटकेपार लावला. पाहूया पुढचा प्रश्न. ब्रिटिशांनी मराठ्यांच्या संभाव्य आक्रमणापासून शहराचा बचाव करण्यासाठी प्रसिद्ध मराठा डीच नावाचा खडक कोणत्या शहरात खोदला होता? दिल्ली, मुंबई, कोलकाता, मद्रास. वर्धा पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. याचे आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर तीन, कोलकाता.
ब्रिटिशांनी मराठ्यांच्या संभाव्य आक्रमण आक्रमणापासून शहराचा बचाव करण्यासाठी प्रसिद्ध मराठा डीच नावाचा खडक कोरलेला येथे खोदला. पाहूया मित्रांनो पुढचा प्रश्न. मगरीचा पाय धरलेला राजेंद्र सारखी माझी स्थिती झाली आहे. मी आता मोठ्या संकटात आहे. आता माझी लाज राखणारा तूच आहे, असे पत्र लिहून कोणत्या राजकर्त्यांनी पहिल्या बाजीरावांना मदत मागितली होती? सवाई मानसिंग, मोहम्मद बंगश, राजा छत्रसाल बुंदेला, निजाम उल्क मुल्क. वर्धा पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. आपला आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे मित्रांनो. याचे आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर तीन, छत्रसाल बुंदेला. आपल्या तलवारीने मुघलांना पाणी पाजणारे राजा छत्रसाल यांनी बुंदेलखंडाचे शिवाजी म्हणून ओळखलं जायचे. छत्रसालने बुंदेलखंडाला एक शक्तिशाली राजा बनवले होते, परंतु त्याच्या साम्राज्यावर तेव्हाच मोहम्मद खान बंगशने हल्ला केला तेव्हा मात्र ते हतबल झाले. आपले राज्य वाचवण्यासाठी त्यांनी बाजीराव पेशव्यांकडे मदत मागितली. पाहूया पुढचा प्रश्न मित्रांनो. तिसरा पानिपतचे युद्ध मराठ्यांचे कोणी नेतृत्व केले? माधवराव पेशवा, सदाशिवराव पेशवा, बाळाजी विश्वनाथ, यशवंतराव होळकर. नागपूर ग्रामीण चालक दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर दोन, सदाशिव पेशवा. पानिपतचे तिसरं युद्ध मराठा साम्राज्य सेनापती सरदार सदाशिवराव भाऊ पेशवा यांनी अफगाणिस्तान राजा अहमद शहा अब्दाली यांच्यात झाले. पाहूया प्रश्न. खालीलपैकी कोणता पेशवा नव्हता? बाळाजी विश्वनाथ, नानासाहेब, सदाशिवराव भाऊ, माधवराव. वर्धा चालक दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूया याचा आन्सर ऑप्शन नंबर तीन, सदाशिवराव भाऊ. सदाशिव चिमाजी आप्पा भट तथा सदाशिवराव भाऊ हे मराठा साम्राज्यातील एक सेनापती व नानासाहेब पेशव्यांचे चुलत भाऊ होते. त्या पानिपताच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचे नेतृत्व केले. या लढाईत मराठ्यांचा पराभव झाला. पाहूया पुढचा प्रश्न. मराठी व अफगाणिस्तानच्या बादशाह अहमद शहा अब्दाली यांची मेण्याच्या तीरावर बुराडी घाट येथे झालेली लढाई दरम्यान बचेंगे तो और भी लढेंगे असे उद्गार कोणी काढले? दत्ताजी शिंद, विसाजी पंत बिनीवाले, मल्हारराव होळकर, रघुजी भोसले. वर्धा चालक दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर एक, दत्ताजी शिंद.
दत्ताजी शिंदे हे मराठ्यांचे शूर सेनापती होते. पानिपतच्या युद्धात नजीब खानने त्यांना ठार मारले. मारण्याच्या अगोदरच नजीबने त्यांना विचारले होते, क्यों मरहठे और लढोगे? त्यावर दत्ताजींनी दिले, क्यों नहीं बचेंगे तो और भी लढेंगे. हे उत्तर अजरामर झाले आहे. पाहूया पुढचा प्रश्न. अठराशे दोन मध्ये टिंबटिंब पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. थोरला बाजीराव, सवाई माधवराव, पेशवा नानासाहेब, दुसरा बाजीराव. मीरा भाईंदर पोलीस दोन हजार तेवीस आणि अकोला चालक दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर चार, दुसरा बाजीराव. होळकर विरुद्ध पेशवा व शिंदे यांच्या युती झाली. त्यावेळी बाजीराव व पेशव्यांनी दौलतराव शिंदे यांचे समर्थन केले. अठराशे दोन साली यशवंतराव होळकरांनी हडपसरच्या लढाईत पेशवे व शिंदे दोघांना हरवले. या पराभवामुळे बाजीराव इंग्रजांच्या आश्रयाला वसईला गेला व तेथे त्यांच्याशी तैनात फौजाचा करार केला. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता शेवटी मराठा पेशव्याला त्याच्या पदावरून हटवले, त्याचे प्रदेश ताब्यात घेतले आणि त्याला दुसऱ्या दूरच्या ठिकाणी पाठवले? Wellesley, Cornwallis, Dalhousie, Hastings. Bhandara police दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूया याचे answer option number option number चार, हेस्टिंग्ज. हेस्टिंग्जने शेवटी मराठा पेशव्यांना त्याच्या पदावरून हटवले, त्याचे प्रदेश ताब्यात घेतले आणि त्याला दुसऱ्या ठिकाणी पाठवले. पाहूया पुढचा प्रश्न. छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कुठे आहे? वढू बुद्रुक, शिवनेरी, पुरंदर यापैकी नाही. पुणे ग्रामीण चालक दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर एक, वढू बुद्रुक. वढू बुद्रुक पुणे येथे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. तेथील त्रिवेणी संगमवर संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली होती. पाहूया पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शिरपामाळ हे ठिकाण कुठे आहे? पालघर, वसई, वाडा, जव्हार. पालघर चालक दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. त्याचे आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर चार, जव्हार. शिरपाळा हे भारतातील महाराष्ट्रातील जव्हार शहराजवळील धरमपूर येथे जव्हार नाशिक रोडवरील एक पर्यटक स्थळ आहे.
शिवाजी महाराजांनी मराठ्यांच्या सह सुरतकडे चूक केली. जवाहर स्थळांजवळ तळ ठोकला आणि जवाहरचे कोळी शासन विक्रमशहा मुकणे यांना भेटले. त्यांनी मूळ सुरतवर स्वारी केली. पाहूया पुढचा प्रश्न. इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेले पानिपतचे हे शहर कोणत्या राज्यात आहे? पंजाब, हरियाणा, राजस्थान, उत्तराखंड. बीड चालक दोन हजार एकवीस आणि सिंधुदुर्ग चालक दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूया याचे आन्सर. ऑप्शन नंबर दोन हरियाणा. इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेला पानिपत शहर हरियाणा राज्यात आहे. पानिपत लढाई पंधराशे सव्वीस बाबर विरुद्ध इब्राहिम लोधी. दुसरी लढाई पंधराशे छप्पन अकबर विरुद्ध हेमू. तिसरी लढाई सतराशे एकसष्ट मराठा विरुद्ध अहमद शाह अब्दाली. पाहूया मित्रांनो पुढचा प्रश्न. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म टिंबटिंब वर्षी झाला. सोळाशे सत्तावन्न, सोळाशे साठ, सोळाशे चौऱ्याहत्तर, सोळाशे अठ्ठावन्न. जालना चालक दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. पाहूया याचे आन्सर. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर एक सोळाशे सत्तावन्न. जन्म वर्ष सोळाशे सत्तावन्न. जन्मस्थळ पुरंदर पुणे. आईचे नाव सईबाई, वडिलांचे नाव शिवाजी. ग्रंथसंपदा बुधभूषण नायिका भेद. राजधानी रायगड. मृत्यू तुळजापूर सोळाशे एकोणऐंशी. पाहूया मित्रांनो पुढचा प्रश्न. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? पन्हाळा, प्रतापगड, पुरंदर, सिंहगड. अकोला चालक दोन हजार एकवीस आणि जळगाव पोलीस दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न मित्रांनो हा. पाहूया याचे आन्सर. आन्सर असणार आहे मित्रांनो ऑप्शन नंबर दोन प्रतापगड. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध प्रतापगड येथे केला. तेथे त्यांनी अफजल खानाची कबर बांधली होती. सिंहगड येथे तानाजींनी गड जिंकताना देह ठेवला. पाहूया पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? रायगड, शिवनेरी, राजगड, तोरणा. रायगड चालक दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. आन्सर पाहूया ऑप्शन नंबर तीन राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी राजगड होती. सुरुवातीला महाराजांनी तोरण व राजगड किल्ले ताब्यात घेतले. राजगड जिंकण्यास अवघड असल्याने त्यांनी राजगड राजधानी निवडली. राजगडाच्या बांधकामानंतर रायगड ही मराठ्यांची राजधानी झाली.
रायगडावर त्यांचा राज्याभिषेक झाला व तेथे त्यांचा मृत्यू झाला. रायगड ही महाराजांची दुसरी राजधानी होती. या पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत खालीलपैकी कोण होते? हंबीरराव मोहिते, मोरो त्रिंबक पिगडे, अण्णाजी दत्तो, रामचंद्र त्रिंबक डबीळ. लातूर चालक दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर चार, रामचंद्र त्रिंबक डबीर. रामचंद्र त्रिंबक हे अष्टप्रधान मंडळातील सुमंत होते. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? शिवनेरी, जंजिरा, सिंधुदुर्ग, पन्हाळा. अकोला एस आर पी एफ दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर तीन, सिंधुदुर्ग. पर्यायातील सिंधुदुर्ग किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला. शिवनेरी किल्ल्यावर महाराजांचा जन्म झाला. पन्हाळ किल्ला बाराव्या शतकात बांधला होता. पाहूया पुढचा प्रश्न मित्रांनो, शनिवारवाडा कोणत्या कारकिर्दीत बांधला गेला आहे? बाजीराव पेशवा, नानासाहेब पेशवा, शिवाजी महाराज, संभाजी महाराज. अकोला एस आर पी एफ दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूयाचे आन्सर ऑप्शन नंबर एक, बाजीराव पेशवा. शनिवारवाडा हा बाजीराव पेशवा प्रथम यांच्या काळात बांधला गेला. ते पेशव्यांचे मुख्यालय होते. तेरा मोठ्या खोल्यांचा हा वाडा सतराशे छत्तीस साली बांधला. आग लागल्याने हा वाडा जळून खाक झाला. पाहूया पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तोरण, शिवनेरी, राजगड, रायगड. जालना पोलीस दोन हजार एकवीस आणि भंडारा चालक दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे. याचे आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, शिवनेरी. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. जन्म सोळाशे तीस शिवनेरीवर झाला. राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर रायगडावर झाला. मृत्यू सोळाशे ऐंशी रायगडावर झाला. पाहूया मित्रांनो पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? सोळाशे अठ्ठ्याहत्तर, सोळाशे ऐंशी, सोळाशे चौऱ्याहत्तर व सोळाशे चौऱ्याऐंशी. नवी मुंबई पोलीस दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न मित्रांनो. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर तीन, सोळाशे चौऱ्याहत्तर.
या महाराजांबद्दल थोडी माहिती. सोळाशे तीस जन्म शिवनेरी येथे झालेला होता मित्रांनो. सोळाशे चाळीस विवाह, सोळाशे पंचेचाळीस राज्य स्थापनेची शपथ रामेश्वर येथे घेतली मित्रांनो. सोळाशे एकोणसाठ अफजल खानाचा वध प्रतापगड येथे केला मित्रांनो. सोळाशे त्रेसष्ट शाहिस्ते खानाची बोट छाटली लाल महल. सोळाशे पासष्ट पुरंदराचा तह. सोळाशे चौऱ्याहत्तर शिवराज्य अभिषेक रायगडावर. सोळाशे ऐंशी निधन रायगडावर. पाहूया मित्रांनो पुढचा प्रश्न. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता संस्कृत ग्रंथ लिहिला? बुधभूषण, नाईक भेद, नखशिख, सात शतक. लातूर चालक दोन हजार एकवीस, मुंबई पोलीस दोन हजार एकवीस दोघं ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे मित्रांनो हा. पाहूया याचे आन्सर ऑप्शन नंबर एक बुधभूषण. संभाजी महाराजांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. त्यांनी त्यावेळच्या राजकारणावर हा ग्रंथ लिहिला. त्यात त्यांनी शिवाजी महाराजांचा किल्ल्याविषयी, मुघलांचा अन्यायाविषयी माहिती दिली. मित्रांनो आजचे आपले सेशन कंप्लीट झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व आपल्या व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन क्लिक करून घ्या, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओवर.